त्यांनी जे धोरण स्वीकारलेलं आहे तिकडची गुन्हेगारी मोडून काढण्यासंदर्भात, पण अलीकडच्या काळात दिसून आलं की नाशिकमध्ये असे अनेक वादग्रस्त प्रवेश भाजपमध्ये झाले, त्याचं काय?
भाजपमधल्या नगरसेवकांना सुद्धा मुख्यमंत्र्यांनी सोडलेलं नाही किंवा ज्यांनी अलीकडच्या काळात भाजपमध्ये प्रवेश केला अशा गुंडांच्या टोळ्यांचा सुद्धा मी गेल्या काही दिवसात पाहतोय. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी पूर्णपणे बिमोड करण्याचं धोरण स्वीकारलेलं आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे नाशिकच्या पोलीस आयुक्तांना मुख्यमंत्र्यांचे तसे आदेश आहेत, हे यांचे अड्डे उद्ध्वस्त करा. मग तो भारतीय जनता पक्षाचा आहे का, तो शिवसेनेचा आहे का, तो काँग्रेसचा आहे का, तो राष्ट्रवादीचा आहे का, जनतेला छळणारा आणि शहरात दरोडेखोरी करणाऱ्यांना दयामाया दाखवू नका, हे जर धोरण असेल तर त्याचं स्वागत केलं पाहिजे. आणि नाशिकमध्ये मला तिकडले आयुक्त संदीप कर्णिक यांच्याकडून ती कारवाई होताना दिसते आहे. अशा प्रकारची कारवाई ठाण्यात व्हावी.
नाही, पण पुणे अपवाद आहे का? कारण पुण्यामध्ये